नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची. बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची. बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. पहिल्या भर दिवसा याने टाकीला फासा, साडी चोळी कळंबावर घेऊन चढला कसा. पहिल्या भर दिवसा याने टाकीला फासा, साडी चोळी कळंबावर घेऊन चढला कसा. गोविंदाची माधवाची, गोविंदाची माधवाची किती विनंती करायची. बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची. बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. दुसऱ्या दिवशी धरले याने वेशीच्या पासी. दुसऱ्या दिवशी धरले याने वेशीच्या पासी. रंगाने रंगविले लाल बाई मी सासूरवासी. गोविंदाची माधवाची, गोविंदाची माधवाची किती विनंती करायची न बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची. बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. तिसऱ्या दिवशी घरात हा शिरला. तिसऱ्या दिवशी बाई हा घरात शिरला. दाढी वेणीची गाठ बांधून चोर पावला गेला. तिसऱ्या दिवशी बाई हा घरात शिरला. दाढी वेणीची गाठ बांधून चोर पावलानी गेला.
गोविंदाची माधवाची किती विनंती करायची न बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. चौथ्यांदा केली खोडी माठ दुधाचा फोडी, लावून लाडी गोडी हा मागतो लोणी, लावून लाडी गोडी हा मागतो लोणी. या गोविंदाची माधवाची, गोविंदाची माधवाची किती विनंती करायची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची. काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची, काय काय सांगू न कुणाला सांगू शिरजोरी कन्हैयाची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची, बाई मी नार गोकुळची.